सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर हा व्हिडिओ आहे ना, तर शनिवारी बनवलेला आहे, मागच्या शनिवारी. त्या दिवशी अमावस्या होती ना, तर त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. थोडासा अपलोड करायला उशीर झालेला आहे, थोडासा मोबाईलचा प्रॉब्लेम झालेला होता ना, तर त्याच्यामुळं व्हिडिओ स्टॉप झालेले होते. तर चला इथं मग मी सकाळी सकाळीच बाहेरचं अंगण ते झाडून घेतलं आणि त्याच्यानंतर मग मी फडच्या पुसायला घेतलेल्या होत्या. तर ते जे फडच्या पुसण्याचं पाणी घेत असते ना, तर त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र, हळद, थोडंसं मीठ टाकून मी फडची पुसत असते. डेली मी तसं करत असते, पण अमावस्या पौर्णिमा असली ना, तर त्या दिवशी आपण हे जरूर करायला पाहिजे, चांगलं असतं ते करणं. तर इथं मग मी फडच्या पुसून घेतल्या, फ्रेश झाले आणि त्याच्यानंतर आहे ना, इथले हे पडदे ना खूप खराब झालेले होते. तर वेळ पण होता आणि सकाळी लवकर कामं पण आवरलेली होती ना, आणि नळसुद्धा आलेले होते. तर मग इथं म्हटलं चला आज हे पडदेच स्वच्छ करून घेऊ. मशीनलाच लावणार आहे मी ते, पण मी थोड्या वेळेनं ते भिजत ठेवणार आहे आणि मग थोड्या वेळानं म्हणजे 1-1.5 तासानंतर मग मी ते मशीनला लावणार. तर इथं सकाळी देवाणसुद्धा उठलेला होता, त्याची पण आंघोळ घालून झालेली होती. तर हे बघा इथं आहे ना एवढे खराब झालेले होते पडदे, खूप दिवस झाले धुतलेच नव्हते ना, दिवाळीच्या वेळेस धुतलेले होते, त्याच्यानंतर काही ते धुतलेच नाही. तर इथं मग मी काय केलं, थोडीशी पावडर टाकून घेतली आणि थोडंसं जे लिक्विड टाकत असते ना रिनचं, त्याच्यामुळं म्हणजे त्याच्यावरचे डाग लवकर निघणार, तर ते थोडंसं लिक्विड टाकलं आणि त्याच्यानंतर हे पडदे मी जवळपास आता 1 तास भिजू देणार. आणि ते तर चला मी आता हे भिजू देते आणि भिजल्याच्या नंतर मग मशीनला लावते. तर चला, हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला इथं सकाळी ना बरेचसे कामं करून झालेले आणि मला आता आहे ना उंबरठ्याचं पूजन करायचं आहे, कारण आज शनी अमावस्या आहे, तर त्याच्यामुळे उंबरठ्याचं पूजन करायचं, तुळशी मातेची पूजा करायची आणि देवसुद्धा क्लीन करून घ्यायचे. तर जे लिक्विड मी देव क्लीन करण्यासाठी बनवते ना, तर ते लिक्विड मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी ते कशा पद्धतीने बनवते आणि मी देव कसे स्वच्छ करते, तर तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच. तर इथं मग मला थोडक्यात देव्हारासुद्धा क्लीन करून घ्यायचा आहे. पूर्ण देव्हारा आज मी क्लीन करून घेणार, कारण आज शनी अमावस्या आहे ना, तर खूप मोठी अमावस्या आलेली आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला ते दिसणारच बरेचसे कामं. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ जर आवडला ना तर व्हिडिओला जरूर सबस्क्राईब करा. तर चला राहिलेले कामही करते आणि तुमच्यासोबत शेअरही करते. तर चला मग, आणि जो आज मी हा ड्रेस घातलेला आहे ना, तर हा ड्रेससुद्धा मी मिशोहून बोलवलेला आहे. दाखवते मी तुम्हाला कशा पद्धतीचा आहे. हा अशा पद्धतीचा ड्रेस आलेला आहे आणि खाली ना प्लाझो आलेली आहे पायाच्या खाली आणि पूर्ण ड्रेस असा पूर्ण सारखा आलेला आहे. खूप दिवसापासून घ्यायचा होता. आणि इथं जे दिसतंय तुम्हाला हे ना, इथं असे त्यांनी बटन्स दिलेले आहे आणि पूर्ण ड्रेस कॉटनचा आलेला आहे. याच्यावरती ओढणी नाही आलेली, एकदम सिम्पल ड्रेस आला. तर इथं माझे घरातले सगळे काम आवरून झालेले होते. तर इथं मी उंबाठ्याचं पूजन करायला घेतलेलं होतं. देव्हाऱ्यातल्या देवांची देवपूजा करायची बाकी आहे, पण म्हटलं चला सर्वप्रथम आहे ना उंबाठ्याचं पूजन करून घेऊ. तर इथं मग मी उंबाठ्याला हळदीचं लेपन लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर कुंकानं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. आपण असं उंबाठ्याचं पूजन करायलाच पाहिजे अमावस्या, पौर्णिमा, शनिवार, गुरुवार ह्या दिवशी, कारण ते चांगलं असतं. घरामध्ये जे निगेटिव्हिटी असते ती बाहेर पडते, पॉझिटिव्हिटी घरामध्ये प्रवेश करते. त्याच्यानंतर उंबाठ्याचं पूजन करून घेतलं. त्याच्यानंतर मी लगेच आहे ना तुळशी मातेची पूजा करून घेतली. मी देव्हाऱ्यातल्या देवांची देवपूजा करण्याच्या अगोदर आहे ना तुळशी मातेचीच पूजा करते, कारण चांगलं असतं अगोदर तुळशी मातेची पूजा करणं. तर इथं मग दिवा बत्ती आणि दिवासुद्धा लावून घेतलेला होता तुपाचा. तर इथं मग मी पटकन अशी रांगोळसुद्धा टाकून घेतलेली आहे. तर चला इथं छान अशी रांगोळ टाकून झालेली आहे. तर चला मी आता पटकन आहे ना देवांची देवपूजा करते. आणि खूप छान फुलं आलेले होते गुलाबाला. तर मग म्हटलं चला देवपूजेमध्ये फुलं घेऊन घेते गुलाबाचे. तर 5-7 फुलं आलेले होते. थोडेसे आता फुलं कमी झालेले आहे गुलाबाला पण. तर इथं मी देव स्वच्छ करण्याचं लिक्विड बनवते. तर त्याच्यासाठी इथं मी एक वाटी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी आता दही टाकून घेते. दही थोडंसं आंबट पाहिजे. आंबट नसलं तर याच्यामध्ये लिंबू सत्व टाकायचं, नाही तर एखादं लिंबू पिळूनसुद्धा टाकलं तरी पण चालते. तर याच्यामध्ये मी थोडंसं लिंबू सत्व टाकणार, कारण हे गोड दही आहे ना, मी घरीच बनवलेलं आहे, तर ते थोडंसं गोड आहे. तर इथं मग मी याच्यामध्ये थोडंसं लिंबू सत्व ॲड करते. तर याच्यामध्ये मी हे बघा एवढे 10-15 दाणे असतील लिंबू सत्वाचे, तर ते ॲड करते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी ना हळद ॲड करते. हळदीमुळं देवांना कलर छान येतो. तर इथं मग जवळपास मी ह्या चमच्याच्या साह्यानं अर्धा चमचा याच्यामध्ये हळद ॲड केली. तर इथं याच्यामध्ये मी ना आता बेसन पीठ ॲड करून घेते. जवळपास एवढं बेसन पीठ ॲड करते. हे चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं. तर इथे हे लिक्विड तयार झालेलं आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर ह्या लिक्विडनंच मी देव स्वच्छ करते, दाखवते मी तसं तुम्हाला. तर इथे मी ही गायवासरूची मूर्ती घेतलेली आहे. तर मी आता याच्यावरती ना हे लिक्विड असं लावून घेते.
असं हे हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित चोळून घ्यायचं. एका कपड्याच्या साहाय्याने मी हे व्यवस्थित पुसून घेते. हे देवासाठीच वापरते मी हे कपडे, तर त्याच कपड्यांना पुसून घेते. तर हे बघा, इथं तुम्हाला दिसत असेल गायवासरूची मूर्तीवरती एकदम चमक आलेली आहे. आपण जेव्हा असे हे लिक्विडनं हे देव स्वच्छ करतो ना, तर देवांच्या वरती वेगळीच चमक येते, म्हणजे असे ते एकदम चमक मारतात. तर मी ह्याच पद्धतीने तुम्हाला दुसरा देवसुद्धा स्वच्छ करून दाखवते. तर चला, बाहेरचं कोणतंही केमिकलयुक्त लिक्विड न वापरता, पावडर न वापरता घरीच मी लिक्विड तयार करून देवांना असं स्वच्छ करत असते. तर तुम्हाला इथं दिसत असेल अन्नपूर्णा मातेची मूर्ती एकदम चमक मारते. तुम्ही ह्या पद्धतीने हे लिक्विड तयार करून बघा आणि एकदा वापरून बघा, तुम्हाला त्याचा हमखास रिझल्ट येणार. तर चला याच पद्धतीने मी आता हे पूर्ण देव स्वच्छ करून घेते आणि स्वच्छ करून घेतल्याच्या नंतर परत दाखवते. तर इथं मी पूर्ण देव आहे ना त्याच लिक्विडनं क्लीन करून घेतलेले आणि इथं स्वच्छ धुवून पुसून ठेवलेले. तर आणि जे बाकीचे भांडे आहे ना तांब्या पितळाचे, तर माझ्याकडं मी जे लिक्विड आणलेलं आहे विकतचं, तर त्या लिक्विडनं मी ते क्लीन करून घेणार. तर चला, इथं मी थोडंसं ते लिक्विड एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर बाकीचे जे भांडे आहे ना, तर ते मी ह्याच लिक्विडनं क्लीन करून घेणार. तर चला, मी आता हे पटकन करून घेते. तर इथं मी देवसुद्धा क्लीन करून घेतलेले, म्हणजे स्वच्छ करून घेतले आणि भांडेसुद्धा घासून पुसून ठेवलेले. तर ते मी एका साईडनं ठेवून दिलेले आहे. तर इथं मला देव्हारा स्वच्छ करून घ्यायचा होता, म्हणजे थोडासा पुसून घ्यायचा होता ना. आज शनी अमावस्या पण आलेली आहे आणि शनिवार पण आहे. शनिवारी आपण देव्हारा क्लीन करायला पाहिजे, म्हणजे स्वच्छ पुसून देवसुद्धा शनिवारीच आपण स्वच्छ करायला पाहिजे. तर आज दोन्ही पण आलेलं होतं, शनी अमावस्या पण आलेली होती आणि शनिवार पण होता. तर इथं मग मी काय केलं, पूर्ण मंदिर आहे ना क्लीन करून घेतलं, पुसून घेतलेलं आहे. जास्त काही खराब झालेलं नव्हतं, पण मग एक हात मारून घेतलेला आहे. तर इथं मग मी ते पूर्ण स्वच्छ करून घेतलं आणि परत देवांची स्थापना आहे ना जिथले तिथं करून दिलेली आहे, म्हणजे देवांना स्थान देऊन दिलेलं होतं जिथल्या तिथं. तर तुम्हाला हे चौरंग दिसत असेल, तर हे चौरंग आहे ना मी स्वतः घरीच बनवलेले. जेव्हा फर्निचरचं काम केलं ना, तर तेव्हाच मी ते छोटे छोटे तुकडे जमा केले, म्हणजे करून घेतले आणि ते मी स्वतः बनवलेले. तर इथं तुम्हाला दिसत असेल बाळकृष्ण एकदम छान तयार झालेले आज, म्हणजे आज त्यांना मी ड्रेस दुसरा घातलेला आहे. तर चला, इथं छान अशी पूजा करून झालेली.
इथं माझी देवपूजा करून झालेली आहे आणि देवपूजा झाल्याच्या नंतर आहे ना मग मी एवढे मोठे भांडे घासून घेतलेले. भांडे घासायचे राहिलेले होते माझे स्वयंपाकाचे आणि त्याचे, तर मी तसेच भरून ठेवले होते. म्हटलं जाऊ दे आपण नंतर घासू, पहिले देवपूजा करून घेऊ, कारण मला उंबरठ्याचं पूजन करायचं होतं सकाळी सकाळी. तर कसं सकाळी सकाळी उंबरठ्याचं पूजन करणं चांगलं असतं. तर मग मी भांडे राहू दिले आणि देवपूजा करून घेतली. मग आता हे भांडे घासून घेतलेले आहे. तर भैया पावडर संपलेली ना, तर त्याच्यामुळे ह्या भांड्यांना काही भैया पावडर लावता नाही आली. आणि याच्यामध्ये मी दही बनवत असते ह्या भांड्यामध्ये, तर त्यातलं दही मी काढून घेतलेलं आहे. तर हे भांडं मी स्वच्छ घासून घेतलेलं आहे. हे मी आता काय करणार, थोड्या वेळ उन्हात ठेवणार, म्हणजे मग ते चांगलं तापल्याच्या नंतर म्हणजे त्याचा वासही येत नाही उन्हात तापलं तर. तर मग थोड्या वेळ उन्हात ठेवणार. इथं गाजराचा हलवा बनवायचा आहे ना, तर इथं मी गाजर स्वच्छ धुवून घेतले आणि याची वरची साले ना काढून घेणार आणि मिक्सरचा जो पॉट आहे त्याच्यामध्येच मी ते खिसून घेणार. आणि इथे हे देवाचे कपडे थोड्या वेळ भिजत ठेवले, थोड्या वेळानं धुणार मी ते, म्हणजे थोड्या वेळ ते भिजतात पण. तर चला मी आता हे उन्हात ठेवून देते, बाहेर छान ऊन पडलेलं आहे. तर हे बघा इथं ऊन आलेलं आहे ना, मग इथंच उन्हात ठेवते मी थोड्या वेळ. तर इथं मी गाजर सोलून घेतलेले, म्हणजे वरची जी साल आहे ना गाजराची तर ती काढून घेतलेले आहे. तर इथं मी झटपट असे मिक्सरचा जो पॉट आहे ना तर त्याच्यामध्येच ते खिसून घेणार आहे, कारण मग असं जर खिसायचं म्हटलं तर मला त्याच्यामध्ये वेळ लागणार. आणि याच्यामध्ये कसं 1 किलोही असले आणि 2 किलोही असले तर 5-10 मिनटात खिसून होतात. तर इथं मग मी असे पटपट हे गाजर ह्या पॉटमध्ये खिसून घेतलेले. मी दाखवते तुम्हाला, इतका छान किस तयार होतो, एकदम झटपट असा किस तयार होतो. तर हे बघा इथं एकदम मस्तपैकी असे गाजर खिसून झालेले, झटपट 5 मिनटंही लागले नाही एवढे मोठे गाजर खिसायला. तर चला इथं मी ना कुकर ठेवलेला आहे, याच्यामध्ये मी त्याला एक शिट्टी मारून घेणार. तर चला हे मी आता काढून घेते.
तर इथं मी एक कुकर टेकवला, त्याच्यामध्ये गाजर जे खिसून घेतलेले होते ना तर ते ॲड केले आणि त्याच्यामध्ये जवळपास 2 कप दूध ॲड केलं आणि थोडीशी चमच्याभर त्याच्यामध्ये मलाईसुद्धा ॲड केली. त्याच्यामुळं काय होतं, चव एकदम छान येते. आणि जर आपण अशी एक शिट्टी जर मारून घेतली ना गाजराला तर त्याच्यामुळं काय होतं, गाजर असे नरम होतात, म्हणजे खाताना आपल्याला कचरकचर लागत नाही. इथं फक्त आपल्याला कुकरला एकच शिट्टी होऊ द्यायची, लगेच गॅस बंद करायचा आहे. तर इथे एक शिट्टी झालेली होती. लगेच मी एका साईडनं काय केलं, छोटी कढई टेकवली, त्याच्यामध्ये ना खूप सारं तूप ॲड केलं. घरचं तूप असल्यामुळं थोडंसं जास्तीचं ॲड केलं आणि त्याच्यानंतर काजू बदाम ठेचून घेतलेले होते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकता. तर इथं मी फक्त काजू बदाम ॲड केले, ते चांगले तुपामध्ये लालसर म्हणजे असे परतून घेतलेले. त्याच्यानंतर मग गाजराचा हलवा इथं शिजून झालेला होता ना, म्हणजे गाजर, तर त्याच्यामध्ये मी चवीनुसार साखर ॲड केली. तर इथं काजू बदाम चांगले तुपामध्ये तळून झालेले होते, तर मग मी ते गरम गरमच त्या गाजराच्या हलव्यामध्ये ॲड केले आणि चांगलं चमच्याच्या साहाय्यानं ते चांगलं खालीवर परतून घेतलेले. इतका छान गाजराचा हलवा होतो, तुम्ही एकदा करून बघा. याच्यामध्ये तुम्ही जरूर एकदा बीट, म्हणजे थोडंसं बीट असतं ना तर ते ॲड करायचं, त्याची पण चव अप्रतिम येते. तर चला, इथे छान गाजराचा हलवा तयार झालेला आहे. मी देवाला नैवेद्य दाखवते आणि त्याच्यानंतर मग आम्ही खाणार. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.